नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या जून हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर लाडकी बहिणीच्या बँक खात्यात होणार पैसे जमा. महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी सामोरे आली आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून 2025 महिन्याच्या प्रलंबित हप्ता आता लवकरच सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. राज्य शासनाने या संदर्भात आवश्यक निधी मंजूर केला असून संबंधित विभागांनी शासन निर्णय जारी केले आहेत. यामुळे सर्वसाधारण, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या सर्व प्रवर्गातील महिलांना 1500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. या घडामोडीमुळे राज्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यांची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा संपुष्टात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, जूनचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणीने केलेली प्रतीक्षा आता संपुष्टात येणार आहे. आजपासून तुमच्या खात्यावर डेबिटेड थ्रू पैसे जमा करण्यात येतील.